पाठाचे नाव झोप. पांडू तात्या हे आमचे जवळचे मित्र. त्यांचा झोपेचा प्रकार अगदी निराळा आहे. आम्ही त्यांना झोपाळू म्हणतो. ढेकणांनी त्यांची कधी झोप मोडली नाही, डासांनी ती कधी उडवली नाही आणि काळजीने तिला कधी मज्जाव केला नाही. भोजन व झोप यामध्ये काही वेळ गेला पाहिजे असा नियम आहे. तो पाळण्याचे त्यांना कधी कारण दिसले नाही. जेवण झाल्याबरोबर झोपण्याची व उठल्याबरोबर जेवण्याची त्यांची नेहमी तयारी असते. फार जेवल्याने त्यांची झोप कधी बिघडली नाही आणि फार झोपल्याने त्यांची भूक कधी कमी झाली नाही. ते खूप घोरत. त्यांच्या घोरण्यामुळे त्यांच्या जवळपासच्या माणसांचा कधी डोळ्यास डोळा लागला नाही, पण आपल्या घोरण्यामुळे त्यांची स्वतःची कधीच झोपमोड झाली नाही. त्यांच्या घोरण्याच्या आवाजात डासांचे गुणगुणणे लोपून जाते, त्याचप्रमाणे घड्याळाचा गजरही लोपून जातो. तात्याचे घोरणे उच्च स्वरात चालत असे. त्या स्वरात कुत्र्याचे भुंकणे व गस्तवाल्याची सादही दोन्ही गडप होतात. त्या स्वरामुळे शेजाऱ्यापाजाऱ्यास रात्रीच्या वेळी परस्पराशी ओरडूनच बोलावे लागते. भर उन्हाळ्यातही त्यांना घराची सारी दारे व खिडक्या लावून व कानात बोळे घालून निजावे लागते. दुपारच्या झोपेच्या नियमाने कधीकधी पांडुतात्याची फार गैरसोय होऊ लागली. तेव्हापासून तात्यांनी मनाचा एक निग्रह केला. झोपेसाठी ठराविक वेळ देण्यापेक्षा संधी मिळेल तेव्हा वाटेल तितका वेळ झोप घ्यावी असे त्यांनी ठरवले. आपल्या निग्रहाची त्यांनी जारीने अंमलबजावणीही सुरू केली. आता त्यांची दिवसाची झोप दोन तीन तासाऐवजी पाच पाच सात सात तास होऊ लागली. स्नेही मंडळीच्या गप्पा चालू असताना त्यांच्या देखील बसल्या बसल्या ते झोपा काढू लागले. मधून मधून ते ज्या डुकल्या घेत त्यामुळे त्यांच्या सोबत्यांना असे वाटे की त्यांनी नुसते डोळे मिटून घेतले आहेत आणि त्यांचे गप्पा गोडी गोष्टीकडे पूर्ण लक्ष आहे. इतकेच नव्हे तर ते मान हलवून मान्यताही देत असतात. एखाद्या वेळी वाद भरास आला असता तात्या दोन्ही बाजूंच्या म्हणण्यास सारख्याच जोरजोराने मान हलवताना दिसत. ते पाहून त्यांच्या निपक्षपाती मनाबद्दल सर्वांना कौतुक वाटे. आता रात्रीची जागरणे करण्यास तात्यांचा विरोध नाही. ते इतरांबरोबर गाण्याच्या बैठकीत जात आणि तिथे आपल्या घोरण्याने बाजाच्या पेटीची साथ करत. तात्या बैठकीत श्रोते म्हणून जात खरे, पण आपल्या घोरण्याने इतरांना श्रोते करून परत येत. मोठमोठ्या गवयाच्या पहाडी आवाजाचे त्यांच्या घोरण्यापुढे तेज पडत नसे.
आगगाडी पकडायची असली म्हणजे तात्याच्या जीवाची धांदल तर विचारूच नका. जेवणानंतर लहानशी डुकली आली की सारा घोटाळा व्हायचा. या गाड्याच्या वेळा नेहमी गैरसोयीच्या. जेवण झाल्यावर जरा स्वस्त पडू म्हटलं तर सोय नाही. झोपेच्या वेळी गाडीनं स्टेशनवर येता कामा नये असा सरकारनं नियम करावा असे ते म्हणत. तात्यांना मोठ्या शिकस्तीने गाडी सापडली तर ते वेळेवर मुक्कामाला पोचतील याचा मुळीच नेम नसे. ते झोपेच्या भरात नेहमी मुक्कामाच्या पुढे दोन ते तीन स्टेशन जायचे. झालेल्या चुकीची दुरुस्ती करण्याकरता तिथे उतरून उलट दिशेने येणाऱ्या गाडीने परत यायला निघायचे, पण मुक्कामाच्या मागे दोन ते तीन स्टेशन गेल्यावर जागे व्हायचे. हा प्रकार घड्याळाच्या लंबकाप्रमाणे दोन तीन वेळा झाल्यावर मग कुठे त्यांना मुक्कामाचे ठिकाण दिसायचे. एकदा ते मुंबईहून पुण्यास जाणाऱ्या गाडीची कल्याण स्टेशनवर वाट पाहत बसले असता, नव्हे निजले असता त्यांच्या लागोपाठ तीन गाड्या चुकल्या. दर खेपेस गाडीने निघण्याची शिट्टी फुकल्यावर तात्या जागे व्हायचे. तिच्या मागे धूम ठोकूनही ती हाती लागली नाही हे कळल्यावर हात हलवत परत यायचे. पुढील गाडीस अजून अवकाश आहे, तितक्यात आणखीन एक झोप काढण्यास हरकत नाही अशा भरोशावर ते पुन्हा लवंडायचे, पण पुन्हा तसेच घडायचे. तिसऱ्या खेपेस तर डोळ्यावरची झापड पुरती उडलेली नसल्यामुळे ते गाडीच्या मागे धावायचे सोडून उलट दिशेलाच धावत सुटले. चौथ्या खेपेस गाडी सापडायचे कारण एवढेच की त्यांनी गाडी येण्यापूर्वी आपल्याला उठवण्यासाठी हमालाला बजावले होते. उठायला उशीर लागल्यास जेवण तयार आहे हा मंत्र कानात उच्चारायला त्यांनी त्याला मुद्दाम सांगितले होते. तात्यांनी अलीकडे तर केव्हाही झोप यावी अशी सवयच जडून घेतली आहे. ते बसून झोप घेतात, उभ्याने झोप घेतात, फार काय पण चालतानाही झोप घेतात. त्यांना पळत पळत झोप घेताना मात्र अजून कोणी पाहिलेले नाही. मित्रांनो, पाठ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. धन्यवाद.